जिंदगी हर कदम एक नई जंग, जीत जाएंगे हम, जीत जाएंगे तू अगर. नमस्कार भाऊ. हे बघा भावांनो, हा भाऊ डबा घेऊन शेतात चालू आहे. बघा दुसऱ्या तिथं. जय जवान जय किसान. मानाचा जय जवान जय किसान भाऊ. कुठून बोलता भाऊ? चाललो, हा चाललो. पाऊस झाला आमच्या इकडं, पेरणी चालू आहे. पेरणी यंत्रा मागवून भावांनो खत पेरायला चालू आहे. हवा तिकडे चालू आहे शेतामध्ये. दुपारी कुठून बोलता भाऊ तुम्ही, कुठून बोलता? अरे भैया, आम्ही माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव या गावातून बोलतात. बीड जिल्हा, माजलगाव तालुका, गाव पिंपळगाव, पिंपळगाव नाकले भैया.
जर कधी आला तर नक्की भेटा भावांनो. तुम्ही कुठून बोलता भाया? असा सगळ्याचा सपोर्ट राहू भावांनो. तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे जे आहे ते. आता का शेतामध्ये चाललो आहे दुसऱ्याच्या इथं खात पेरायला. आता काय सांगा तुम्हाला, ड्युटी चालू झाली. रोज असंच आहे भावांनो, स्वप्न पूर्ण करायचे असले तर स्वतःच संघर्ष करायला लागते भावांनो. आपला व्यवसाय उभा करायचा आपल्या पैशावर, म्हणून काम चालू आहे भावांनो. घरच्यांच्या पैशावर नाही भावांनो, जे करायचं स्वतः वैयक्तिक करायचं भाव. तर आपल्या चॅनलवर कोण जर नवीन असेल तर भावांनो आपल्याला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा भावांनो. आता दुपारी एक नवीन व्हिडिओ टाकणार आहे भावांनो, 2-3 माझे वैयक्तिक तरी सपोर्ट राहू द्या. व्हिडिओला लाईक करीत जा भावांनो. कुठून कुठून बोलता भाया, कमेंट करा. हे बघा चाललोय शेतामध्ये, हे डबा. आता तिथं जाऊन खात पेरायचा भावांनो, टिपणी मागं खात पेरायचा भावांनो. पेरणी चालू आहे आमच्या इकडं. तुमच्याकडे काय काम चालू आहेत भावांनो, कमेंट करा. सध्या काय चालू आहेत काम? हे पाऊस पडला आमच्या इकडं, पाऊसच नव्हता, आताशी पाऊस पडला, झाले कामं चालू. तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही भावांनो, कमेंट करा. हा ना, ज्याच्या इथं पाणी होतं त्यांच्या इथं बघा भावांनो असा कापूस आहे, ज्यांच्या इथं नाही त्यांच्या इथं पेरणीच राहिली भावांनो. आता चालू शेतामध्ये भावांनो. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंट करून सांगा जा भावांनो, जेणेकरून की माझा व्हिडिओ काढण्याचं मोटिवेशन अजून वाढान भावांनो. त्याच्यामुळं कमेंट करीत जा आणि जितकं तितकं भावांनो शेअर करीत जा, शेअर करीत जा. माझी शेती वजर सरकते, मंठा, जिल्हा जालना. अरे भाया, मंठा तालुक्यातून बोलतात का? वजर गाव का? हे बघा पेरणी चालू आहे आमच्या इकडे, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हे बघा पेरणी चालू आहे आमच्या इकडं. काल पाऊस झाल्यामुळं पेरणी चालू आहे भावांनो.
आता हळूहळू हळूहळू सगळे पेरून गेले भावांनो. काय सांगावं, आमच्या इकडे पेरण्यात नव्हत्या. काय सांगावं भावांनो, आमच्या इकडे शेतकऱ्याची लय अवस्था बेकार आहे. बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका भाया म्हणता म्हणल्यावर जर माजलगाव तालुक्यात आला तर पिंपळगाव या गावामध्ये नक्की या भावांनो. जाता जाता भावांनो, असं सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. खूप आनंद होतो भावांनो तुम्ही कमेंट केली की. आणि चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून की माझ्या चॅनलची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला भेटेल. आपल्या ह्याच्यावर सगळे स्क्रिप्टेड व्हिडिओ नसतात भावांनो, वैयक्तिक स्वतःच्या कॅमेरामध्ये माझे वैयक्तिक व्हिडिओ असतात. तरी आपल्याला सपोर्ट राहू द्या भावांनो, तुमच्या सपोर्टमुळे तर मी आहे ना भावांनो. आपण बी सुरुवात भावांनो लय कठीण केली भावांनो. पहिल्यांदा मी गेमिंगची व्हिडिओ टाकत होतो, गेमिंगची नाही झाली तर मी कॉमेडीचे व्हिडिओ टाकत होतो, पण आकर शेवट शेतीतले व्हिडिओ टाकले भावांनो. तुमचा सपोर्ट झाला, आपण वरी आलो भावांनो. असं सपोर्ट राहू द्या. आणि कुठून कुठून बोलता भावांनो कमेंट करा भावांनो. आता जाऊन काम करायचं भावांनो. इथून आपले वैयक्तिक घरी बैल हे आहेत भावांनो, त्यांचे व्हिडिओ काढून टाकीत असतो मी. कसे वाटतात भावांनो आपले व्हिडिओ कमेंट करीत जा, कमेंट करीत जा व्हिडिओ खाली. शैलेश भारती, पुणे, राजूनगर, पुणे भया. पुण्यामध्ये आमच्या गावातले पोरं गेलेले आहेत कामाला भावांनो. कधी जाण्याचा योगच आला नाही पुण्याला. काय सांगा, इकडे गावाकडेच आहेत आम्ही. गावच सुटत नाही भावांनो, काय सांगा, करमतच नाही दुसरीकडे गेलं की. गाव आहे तर सगळे भावांनो, गावाशिवाय काय नाही. हे बघा, खूप पाऊस झाला शेतामध्ये, सगळीकडे पाणीच पाणी. हे बघा, हे कुठून कुठून बोलता भावांनो कमेंट करा अजून. मग दादा, अरे पेरून घेतलं वाटतं, पेरून घेतलं म्हणलं, बरं झालं. तुम्ही कुठून? अरे भैया, मी माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव नाकले या गावामध्ये राहतो भावांनो.
तुम्ही कुठून बोलता भैया? पुणे, राजूनगर. Thank you भावांनो, इतक्या लांबून सपोर्ट करतात. कधी जर आलो पुण्याला कुठं बी नक्की भेटन भावांनो. आमचे लय बक्कळ मित्र तिथे जाऊन काम करते भावांनो. पण तुम्हाला खरं खरं एक सांगू का, जी मजा गावात आहे ती शहरामध्ये नाही भावांनो. नुसतं काम करून घेतात भावांनो. सिटीतले लोक 10-15 हजार रुपये महिना देतात, काय उपयोग नाही भावांनो. हे बघा पिल्ले, हे बघा भावांनो, सगळ्या अशा असत्या भावांनो. पण काय पाऊस नाही आमच्या इकडं, खूप बेकार तरुण आहे. आता कुठं पाऊस पडलाय, काही काही जणांच्या पेरण्या झाल्यात, फक्त पाऊसच नव्हता. हा का चालू आता शेतामध्ये, तिथे जाऊन काम करायचे. बरं भावांनो, तरी मी तुम्हाला माझ्या कामातला वेळ देऊन तुम्ही बघत असता भावांनो, दुपारी केव्हा व्हिडिओ येतात माझे. मी कामातला वेळ देऊन तुमच्यासाठी व्हिडिओ टाकत असतो भावांनो. जेवण नाही करीत पण तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की टाकतो भावांनो. तर मला असं सपोर्ट राहू द्या भावांनो, लाईक करीत जा भावांनो.
ठीक आहे, तुला गाडी.
नाही नाही, येतो बाप्पा मी पाय पाय. हो ना, नाही नाही, चिखल आहे ना. हा नाही तर काय तर. आणि काका इकडे बघ, तो फॅमिली बघायला तुला. आपले मित्र परिवार आहे भावांनो हे.
किती जण आहेत? किती जण आहेत? दोघं दिसायला.
लाईक किती भावा. भावांनो आमच्या इकडे आता पाऊस पडलाय, याला विचारून घ्या पाऊस केव्हा पडला?
काल संध्याकाळी.
भावांनो काल संध्याकाळी पाऊस पडला, लगेच पेरण्या सुरू झाल्या. मग कुठं चाललो काका?
रानात.
बघा शेतामध्ये काम करायला चाललं बापूचे हे जणाची इथं. हे बघा भावांनो, तुम्ही विचारून घ्या कुठं चाललो काका मी.
शेतात.
दुसऱ्याच्या इथं काम करून भावांनो एक फोन घेतलेला भावांनो.
येत नाही गाडी आणायची.
बर काका बघ ना, युट्यूब फॅमिली बघायला तुला. बघा भावांनो पेरण्या चालू झाल्यात आपल्या इकडं.
युट्यूब फॅमिली दिसत नाही.
ते लाईव्ह किती दिसेल ना. हा का भावांनो पेरण्या चालू इथं.
ते दिसत नाही ना.
तर भावानं अजून कुठून कुठून बोलता भावानं कमेंट करा. असा सपोर्ट राहू द्या आपल्यावर. भावानं याला विचारू शकता काका, आपण किती शून्यातून विश्व निर्माण केलं. आपण पहिले कशाचे व्हिडिओ टाकत होतो? गेमिंगचे. हा, पबजीचे टाकत होतो, पबजीचे नाही
PUBG lover.
पुन्हा त्याला कॉमेडीचे टाकले, कॉमेडीचे नाही तर ह्याचे टाकले. भावानं पण धीर सोडला नाही, जिद्द होती भावानं.
जिद्द.
आपलं फक्त एकच स्वप्न आहे की बाबा 10K subscriber एकदा मला बघायचेच कसे असतात ते, तुम्ही करून द्या भावानं. काका काय काम चालू खरं?
त्यांची गाडी आणायची तिथं सोडलेली मला.
बर, मजा आहे बाबा तुझी. आता आम्हाला तिथे जाऊन डबा ठेवणं हे लगेच जेवण नाही काय काय नाही, लगेच काम. काय करावं लागतंय.
अरे राणा नसते काय नसते तिथे घेतलं तेच रान घेतलेलं.
हा काय
तेच रान घेतलेलं.
तिथं नाही भावा, बापूजी इथं बापूजी चालू कामाला.
असं आहे.
अरे काय सांगा, तिथं जाऊन खात प्यारात आता ये बर. आणि तेवढ्या टायमातला टाईम काढून आला. व्हिडिओ बघा आता दुपारी मी माझ्या दिमागात सोचलेले आहेत तेवढे व्हिडिओ टाकायचे. बघतो कसे आयडिया टाकतो. दुसऱ्या लाईक करत जा भावा, लाईक करत जा आपल्याला.
<laughs> लाईक असते प्रत्येक व्हिडिओला आपली.
लाईक असली ना जरा जीवाला लय बरं वाटतं रे, दुसरं काय नाही भावा.
गाडी काय दिसेना का कुठं?
लय लय सपोर्ट करायला बरं का आपले युट्यूब फॅमिली आपल्याला. भावानं आपले 3K complete होत आलेत भावानं, सपोर्ट राहू द्या भावानं. आपलं स्वप्नच आहे फक्त एकदा 10K subscriber करून द्या भावानं. मला फक्त बघायचे 10K subscriber असतेत कसे, आतापर्यंत लोकांचेच बघितलेत फक्त. <laughs> तर भावानं आपले व्हिडिओ शेअर करीत जा, लाईक करीत जा. अरे काय झालंय काका तुला सांगू का, मग झालं एअरटेलचं कार्ड. अरे सगळं मग नीट चाललं, काय सांगा मग व्हिडिओ म्हणजे लाईव्ह राहताय ना मला भावानं, मला माफ करा पण मग नीट संपल्यामुळं मला लाईव्ह कट व्हावं लागतं फक्त. त्याच्यामुळं मी वैयक्तिक आता एअरटेलमधून जिओचं कार्ड करून घेतलं. माझ्या फोन 5G फक्त कार्ड नव्हतं तर ते करून घेतलं भावानं. उद्या परवा दिवशीपासून अनलिमिटेड लाईव्ह भावानं. तुम्ही म्हणता असताना मध्येच कट होतं हे. भावानं कुठून कुठून बोलता कमेंट करा. शेवटचं देतो आता, जय जवान जय किसान. धरा एक मिनटं काकाजीराव. या दे एक जे आलं तर मग शेवटचं जय जवान जय किसान देता येते ना.
काका, काम करून विचारा चांगला आहे ना आपला?
गेले काय?
गेले.
लाईव्ह.
जय जवान जय किसान भावांनो, नमस्कार. असा सपोर्ट राहू द्या. तुमच्यामुळं मी आहे, माझ्यामुळं तुम्ही नाही, म्हणून सपोर्ट राहू द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्टच माझी ताकद आहे. Love you also. जय जवान जय किसान भावांनो. दुपारी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ टाकतो भावांनो, तर लाईक करा भावांनो.
उरली भवभय चिंता, रजतमही सुटले आता.
जय जवान जय किसान.